राज्यात महायुतीची सत्ता असताना तळकोकणात सिंधुदुर्गात महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावरती आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीच्या माध्यमातून लढवणार असं वरिष्ठ सांगत असले तरी सिंधुदुर्गात शिवसेना भाजपनं स्वबळाचा नारा दिला आहे. पाहूयात.
राज्यात विधानसभा निवडणूक भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादीनं महायुतीच्या माध्यमातून लढवली. विरोधकांना चारी मुंड्या चित करून राज्यात एकहाती सत्ताही काबीज केली. कोकणातही जनतेनं महायुतीला कौल दिला. त्यात सिंधुदुर्गात कणकवली विधानसभा मतदारसंघात भाजपचे नितेश राणे, सावंतवाडी मतदारसंघातून दीपक केसरकर आणि कुडाळ मालवण मतदारसंघातून निलेश राणे हे शिवसेनेचे आमदार बनले. राज्यात भाजपा सुसाट असताना जिल्ह्यात मात्र शिंदेंच्या शिवसेनेचे 2 आमदार आहेत. नेत्यांच्या निवडणुका पार पाडल्यानंतर आता कार्यकर्त्यांच्या निवडणुकांना सुरुवात होणार आहे. पक्षवाढीसाठी शिवसेनेनं पक्षप्रवेशाचे धमाके सुरू केले. कुडाळ मालवण मतदारसंघात आमदार निलेश राणे, जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांच्या उपस्थितीत ठाकरे शिवसेनेतील कार्यकर्ते, पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करतात. शिवसेनेचा झंझावात सुरू असताना भाजप कमालीची अस्वस्थ झाली आहे. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत हे भाजपच्या कार्यकर्त्यांना नियुक्तीपत्र देत असल्याचा आरोप भाजपनं केला. एवढ्यावरच न थांबता भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे.
खरं तर विधानसभा इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर आमचे वरिष्ठ नेते, आत्ताचे प्रदेशाध्यक्ष आणि त्यावेळचे कोकणाचे संपर्क मंत्री सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील, त्यांनी सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना असं सांगितलं होतं की या वेळेला युतीच्या तिन्ही सीट चांगल्या मताधिक्याने तुम्ही सगळ्यांनी निवडून आणा, एकदिलाने काम करा आणि असं केल्यानंतर जी काही राजकीय परिस्थिती बदलेल त्यामध्ये आपल्या संघटनेला कुठल्याही प्रकारचा धोका पोचणार नाही असं त्या सगळ्या मंडळींनी सांगितलेलं. पण प्रत्यक्षात निवडणुकानंतर उलटं झालं की आमचा सहयोगी पक्ष शिवसेनेचे जे वरिष्ठ पदाधिकारी आहेत, विशेषतः जिल्हाध्यक्ष मंडळी त्यांची जी आहेत ती भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना बोलून पक्षप्रवेश देऊन आपला पक्ष वाढवण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. आणि मला असं वाटतं की हे युतीच्या आचारसंहितेच्या विरोधात आहे आणि त्यामुळे आम्ही आमच्या वरिष्ठांकडे याची तक्रार केलेली आहे.
भाजपच्या या आरोपांना शिवसेनेनंही जोरदार प्रत्युत्तर दिलंय. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता सामंत यांनी आपण नियुक्तीपत्र दिलेले कार्यकर्ते हे आमदार निलेश राणे यांचेच होते, तर तुमचे कार्यकर्ते असतील तर तुम्ही घेऊन जा, भाजपचे स्वयंघोषित नेते असा उल्लेख करत आम्ही कोणालाही आमिष देऊन प्रवेश घेतलं नसल्याचं सांगितलंय.
आम्ही कुठलाही भाजपचा पदाधिकारी आम्ही आमच्या प्रवेशात पक्षामध्ये घेतला नाही.
जर घेतलेला असेल तर तो सांगावा, त्याला भेटावं, पुन्हा हवा तर त्यांनी भाजपने जिल्हाध्यक्षांनी त्यांनी आपल्याकडे घ्यावा. आमच्या शिंदे गटातून सुद्धा कोण नाराज असतील आणि आमच्या मित्र पक्षाकडे जात असतील तरीही माझी वैयक्तिक काही ऑब्जेक्शन नाही, त्यांना तिथे जाऊन आनंद मिळत असेल, आमचा मित्र पक्ष आहे तरी त्यांनी जावं. मी असं कधी म्हणणार नाही की माझ्या पक्षातून कोण मित्र पक्ष फोडतोय. भाजपमधून जर कुठला पदाधिकारी नकळत आमच्या हातून जर आला असेल तर त्याला संपर्क करावा, आमच्या आमदारांना सांगावा, त्याला विचारावं, त्याला सोगरी घ्यावं, माझी कुठलीच हरकत नाही. निलेशजीने जे 4-5 वर्षामध्ये जे कार्यकर्ते निर्माण केले या जिल्ह्यामध्ये, त्यावेळी निलेशजी भाजपमध्ये होते, अर्थात आज ते शिवसेनेमध्ये आमदार आहेत. त्यांचे रिलेशन, त्यांचे संबंध, त्यांचं कौटुंबिक नातं हे बघितल्यानंतर ते कार्यकर्ते निलेशजींकडेच वळतायत. ते भाजप किंवा असा प्रवेश नाही, ते निलेशजींच्या माध्यमातून त्यांनी नवीन कार्यकर्ते तयार केलेले होते. त्या जे निलेशजींच्या स्वभावावरती त्यांची मैत्री होती. शेवटी एखादा माणूस जरी पक्ष म्हटला तर रिलेशन असतात, ते रिलेशन त्यांचे त्यांच्या जवळचे असल्यामुळे कदाचित ते थोडंफार होत असेल, पण ते भाजप असं मी म्हणू शकत नाही. कुठलाही बेसिकचा भाजपचा कार्यकर्ता आम्ही हलवलेला नाही आणि तसं त्यांना वाटत असेल तर त्यांनी यादी ती द्यावी आणि त्या पक्ष कार्यकर्त्यांना बोलून घ्यावं.
शिवसेना भाजपच्या या आरोप प्रत्यारोपांनंतर दोन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते काय भूमिका घेतात हे महत्त्वाचं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्षातील वाद उफाळून आले. स्वबळावर लढण्याचा इशारा प्रति इशारा देण्यात आला. त्यामुळे निवडणुकांपूर्वी हे महायुतीत उठलेलं वादळ शांत होणार की निवडणुकीत स्वबळावर लढून अजून उग्र रूप धारण करणार याकडे साऱ्यांचं लक्ष लागून राहिलंय. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.